नमस्कार, न्यूज 24 परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मस्जिद ही द्वेष नव्हे तर प्रेम आणि माणुसकीचा संदेश देणारे ठिकाण आहे, असे गौरव उद्गार श्री संजय देशमुख सर, संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ यांनी काढले. सविस्तर वृत्तांत असे की अकोला येथील मोमिनपुरा मस्जिदमध्ये राष्ट्रीय एकात्मता मस्जिद परिचय सद्भावना संमेलनाचे आयोजन राईट वे फाउंडेशनने केले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष हाजी सज्जाद हुसेन तर प्रमुख वक्ते मौलाना मोहम्मद इस्माईल कासमी लातूरवाले हे होते. कार्यक्रमाचे प्रस्ताविक जहूर सर यांनी केले. मस्जिद ही केवळ नमाजासाठी नसून ते शिक्षण, सेवा आणि सौहार्दाचे ठिकाण आहे, असे ॲडव्होकेट सुधाकर खुमकर म्हणाले. या सद्भावना संमेलनाला ज्येष्ठ पत्रकार दिनेश शुक्ला, राजीव पिसे, अनिल माहोरे, प्रबोधन देशपांडे, जयेश जागड, धनंजय साबळे, लोकस्वतंत्र पत्रकार महासंघाचे अकोला जिल्हाध्यक्ष पंजाबराव वर सर, शिरसाट भाऊ, दीपक शिरसाट, एजाज भाई, ॲडव्होकेट अफजल गाझी, आमीन सर, मोहम्मद सलीम, अब्दुल हदी, सादिक अली, डॉक्टर जबीर अली, अझहर हुसेन मुतवल्ली व मस्जिद प्रशासनाचे सर्व मान्यवर उपस्थित होते. यामध्ये मस्जिद ही भक्तिभावनेचे प्रतीक असून याच्यामधून लोकशिक्षण, मानवतेचे शिक्षण दिले जाते, असे गौरव उद्गार कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष यांनी काढलेले आहेत. अशाच ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. पाहूयात काही क्षणचित्रे व माननीय संजयजी देशमुख सर, संस्थापक अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष, लोकस्वतंत्र पत्रकार महासंघ यांचे गौरव उद्गार.
हमारे सब पत्रकार मित्र, सब हिंदू मुस्लिम भाइयों को मेरा प्रणाम. ये जो राइट वे फाउंडेशन ने कार्यक्रम का आयोजन किया है, ऐसे कार्यक्रम का आयोजन
शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांना जागतिक वारशाचा दर्जा मिळाला आहे. 12 किल्ल्यांची नावे युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आलेली आहे. ही केवळ महाराष्ट्रासाठीच आनंदाची बाब नव्हे तर संपूर्ण भारत देशासाठी गौरवाची बाब आहे. आज गंगाखेड येथे भारतीय जनता पक्षाच्या वतीने श्री रामप्रभूजी मुंडे साहेब, माजी नगराध्यक्ष व समस्त भारतीय जनता पार्टीच्या गंगाखेड तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी माजी नगराध्यक्ष श्री रामप्रभूजी मुंडे साहेब यांच्या संकल्पनावर छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून, फटाके फोडून, फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष साजरा केला, असे आमचे प्रतिनिधी रामदासजी यांनी कळवले आहे. अशाच ताज्या घटना घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूयात काही क्षणचित्रे.
हर आदमी का, हर जाति धर्म के इंसान का सहयोग होना चाहिए. ऐसे कार्यक्रम जो बड़े पैमाने में चालू होंगे, उसका इफेक्ट समाज में बहुत अच्छे तरह से गिरेगा और सामाजिक सद्भावना की निर्मित के लिए ये बहुत यानी क्रांतिकारी कदम रहेगा. कलम में है सच्चाई का साथ, कलम में है सच्चाई का साथ, पत्रकारिता में है हर पूरे देश का प्यार, वैसा
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.
इसलिए मस्जिद व्यवस्थापन का हम बहुत बहुत आभार व्यक्त करते हैं और राइट वे फाउंडेशन के लिए, आगे के तरक्की के लिए, आगे के सामाजिक कार्य के लिए अल्लाह उनको बड़े से बड़ी शक्ति प्रदान करे, ऐसी अपेक्षा करते हैं. और सब मुस्लिम भाइयों को, सब जाति धर्म भाइयों को लोक स्वतंत्र पत्रकार महासंघ की तरफ से मैं शुभेच्छा प्रदान करता हूँ.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.